तर हे आपला अननसाचा ज्यूस तयार झालाय आणि पाणी बी टाकलंय आपण थोडं मध्ये. हे बघा, एकदम भारी असा ज्यूस तयार झालेला आहे. हे बघा, ज्यूस तर तयार झालाय आपला. तर चला आपण उरलेल्या अननसापासून आहे ना आता मिल्कशेक करू. नमस्कार मंडळी, आता जरा गरमायला लागले. गरमीमध्ये आहे ना जरा थोडं असं काही ज्यूस बीस झालंच पाहिजे, त्याच्यासाठी आहे ना आज ठरवलंय pineapple Juice करायचं आणि pineapple milkshake बी. आज दोन दोन म्हणजे इथं आयटम इथं. आता आपण काय करू, प्रोसिजर करू. हे जे आपल्याला अननस दिसतंय ना हे कापून घेऊ. कापून घ्यायचं असं अननस. हे बघा, हे बघा, असं कडीनं कापून घ्यायचं. हे बघा, असं कापायचं. हे हे अननस कापून घेतलंय, त्याचे काठी बी काढून घेतलेत आपण सगळे. तर हे बघा, असं कापलंय आपण अननस. तर चला मंडळी, आता बनवू मस्तपैकी अननसाचा ज्यूस आणि अननसाचं मिल्कशेक. हे बघा, हे बघा, अननस आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचे तर. आणि ह्याला आता मस्तपैकी असं फिरून घ्यायचं आहे आता. हे बघा, मिक्सरला मस्तपैकी फिरून घेतलंय. आता हे काढून घ्यायचंय, हे वाटीत काढून घ्यायचंय. हे बघा, आपण जे मिक्सरला फिरून घेतलं होतं का अननस, हे अर्ध या वाटीमध्ये काढलंय आणि अर्ध या मिक्सरच्या भांड्यातच आहे. आता या मिक्सरच्या भांड्यात आहे ना त्याचा ज्यूस करायचा आहे आपल्याला. हे बघा लिंबू, हे बघा लिंबू पिळायचा अर्ध. हे बघा मीठ, थोडंच मीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, जास्त खरडगोट होईल मग. साखर, हे pineapple Juice चालू आहे, अननसाचा ज्यूस. आपल्या अंदाजाने साखर टाकायची किती लागते ती. हे काही जिरे जिरे टाकायचे आणि आता हे सगळं आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मग आपला तयार होणार आहे अननसाचा ज्यूस. आहा, तर हे आपला अननसाचा ज्यूस तयार झालाय आणि पाणी बी टाकलंय आपण थोडं मध्ये. हे बघा, एकदम भारी असा ज्यूस तयार झालेला आहे. हे बघा, ज्यूस तर तयार झालाय आपला. तर चला आपण उरलेल्या अननसापासून आहे ना आता मिल्कशेक करू. आता बनवायचे pineapple milkshake. हे बघा, आपण आहे ना काढून घेतलेला होता का अर्धा अननस, ते याच्यात टाकून द्यायचंय. हे बघा, साखर टाकायची थोडी. बघा, मिल्कशेकसाठी थोडी साखर कमी टाकली तरी काय हरकत नाही. आपण दूध टाकणार आहेत मध्ये. हे बघा, हे असं बघा बघा, हे दूध एकदम घट बिंड्या दूध आहे. बघा, हे असं साईचं. हे बघा, हे टाकून द्यायचं. हे बघा, साखर आणि दूध टाकलंय मध्ये. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. हे बघा, हे मिल्कशेक आपला. आहा, हे बी भारी झालेलं दिसतंय आटम आता. हा, मस्त अननसाचा मिल्कशेक तयार झालाय. हे बघा, तर चला मंडळी, पिऊन बघू आपण ही अननस मिल्कशेक कसा झालाय ते. अगं माय, वरी तर ही बिटूल बाबा अननसाचा तुकडा आईला काही करते राव घरचे. तर चला पिऊन बघू हे कसं झालंय ते. हे अननसाचा ज्यूस बी घेऊन आलोय, हे बघा. आणि हे बघा, हे अननसाचा मिल्कशेक सुद्धा घेऊन आलोय. घरच्याला मी आहे काही कपात सुद्धा ओतू दिलं नाही, दिसायच लागलं होतं भारी. तर पिऊन बघू मंडळी कसं झालंय ते आता. आणि काय करू, ज्यूस पिऊन बघू आपण. ए बाउलनीच पिऊया. आहा, लय भारी लागायला लागले बाबा हे. जिऱ्याचा बिऱ्याचा स्वाद लय भारी यायला लागला याच्यात, एकदम भारी झाले बघा या अननसाचा ज्यूस. आता मिल्कशेक पिऊन बघू आपण कसा झाला या अननसाचा. हे बी लय भारी झाले, फक्त याच्यात साखर आहे का थोडी कमी पडली आहे. एकदम भारी झालं या अननसाचं मिल्कशेक बी. आणि बघा ही बी आता हे खाऊन टाकून आपण अननसच.